महेशराव, हे 72 एकर पूर्ण प्लॉटिंग करू का म्हणलं?
करू भाऊ.
हाय कोण इंजिनियर दोस्त्यामध्ये ओळखीचं चांगलं?
आहे की, तो ते आकाश आहे. हॅलो आकाशराव.
बोला पाटील साहेब.
भाऊचं 72 एकर प्लॉटिंग आहे करायचं.
हा.
ते कोणतं की TS US की इंजिनियर आणलं की?
हा, आहे ना, मी बोलतो त्याला.
हा, ठीक.
अच्छा.
इथून इकडं करायचं पूर्ण.
कोण आहेत मालक, कोण आहेत?
हे आपले नवीन इंजिनियर TS.
बघा इंजिनियर साहेब, हे टोटल 72 एकर आहे. हा, 71 एकर फ्लोअर खाली काढायचा आहे आपल्याला डीप. आणि हा, आणि वरती वरती एकच फ्लोअर ग्राउंड. गाडीत बसतो बघा रे, गाडीत पळत. मला वाटलं की तुमचं होणार लय लोचा दिसला लय. 71 फूट खाली म्हणे, एक फ्लोअर वर म्हणे.
अहो, तुम्हाला काहीतरी कन्फ्युज झालंय का म्हणलं?
नाही नाही, जे आहे ते करेक्ट आहे. इंजिनियर तर चांगला आणलंच नाही.
71 फीट खाली डीप, वरी एकच फ्लोअर म्हणलं तर.
तू इंजिनियर तर चांगला आणलंच नाही का? डाऊट आहे इंजिनियर काय? होय, ते बघ, कुठं?
आलं ते जरा.
हे असं कुठं असतंय का? कुठले होते ते?
युएसटी होते भाऊ, लय सिनियर आहे ते.
अरे ते US मारून आलता का म्हणलं, गाडीला पाय मारून पळले त्यांना.
फेमस आहे. काय माहिती.
का?
भाऊ, त्यांना युएस पिऊन आले नाही, तुमची प्लॅनच लय खोलची आहे.